कर कमलों से एक कुश्ती का प्रारंभ होगा. करमरकर साहेब या.
और इस समाप्त कुश्ती में सौरभ काकड़े ये पहलवान विजयी.
सरपंच म्हणून केशव कोत्रे सर
पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लाल पट्टी, समर्थ पाटील छत्रपती संभाजीनगर नीली पट्टी.
आणि साईड पंच म्हणून
चलिए पहलवान.
योगेश गायकर सर आणि आखाडा प्रमुख म्हणून रवींद्र पाटील सर आणि
पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लाल पट्टी,
कंट्रोलर म्हणून आखाडा नियंत्रक म्हणून विनायक पाटील सर.
समर्थ पाटील छत्रपती संभाजीनगर नीली पट्टी.
माथी आखाडा क्रमांक एक वर कुस्ती प्रारंभ झाली. गौरव शिंदे सातारा लालपीत आणि पवन डुबाल सांगली निळपीत अशी तगडी कुस्ती लागली.
सुरू झालेली कुस्ती मॅट क्रमांक एक वर परमेश्वर गाडे नागपूर शहर
Prithviraj Wanve Ahilyanagar first call, Samarth Patil Chhatrapati.
विरुद्ध विरुद्ध हर्षवर्धन पाठारे अहिल्यानगर.
गौरव शिंदे सातारच्या पैलवांना आणि भारंदाज
नागपूर विरुद्ध अहिल्यानगर अशी कुस्ती आहे. आणि चालू कुस्तीनंतर तयार राहतील रोहित निर्वे सोलापूर जिल्हा रेड कास्ट्यूम मध्ये या आणि मुंतजीर सर नौबत
तीनशे एक
हॅलो कोच, एक जण सांगायचं, एक जण,
धाराशिव
गणेश,
बाकीचे खाली उतरा.
ब्लू कास्ट्यूम मध्ये या.
ए गणेश, मागे सारखा तुम्ही लय वरडला.
जो कोचच्या जागे जो एकटा बसलाय त्यानंच बोलायचं आहे, बाकीच्यानी
चार झिरो न कुस्ती चालू आहे.
चालू करा.
हे पुकारायचं
बाकीच्यानी बोलू नका.
हो, चालेल चालेल.
सरपंच म्हणून वरुडकर साहेब काम पाहत आहेत. आखाडा प्रमुख सुभाष धोणे. वा, सुंदर नियोजन, सुंदर आयोजन, नेत्र दीपक असं या ठिकाणचं आयोजन आहे.
मन, मनगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमान चालती ती कुस्ती.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित सिंगाडे वर्धा विजय.
कष्ट, ईर्ष्या, जिद्द, चिकाटी या चतुसूत्रीच्या जोरावर चालती ती कुस्ती. ज्याचं मन आणि मनगट बळकट आहे त्याचा जर मेंदू त्याला साथ देत नसेल तर तो गावगुंड बनल्याशिवाय राहत नाही, तितकं सत्य आहे.
ओळखपत्र घेऊन जा आपलं.
बरोबर आहे.
आणि ज्याचं मनगट आणि मेंदू बळकट आहे आणि त्याचं मन जर घाबरत असेल तर बडा हत्ती छोट्याशा कुत्र्याला घाबरून पोहतोय, काय त्याचा उपयोग. म्हणून मन, मनगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमान चालती ती कुस्ती. कष्ट, ईर्ष्या, जिद्द, चिकाटी या चतुसूत्रीच्या जोरावर चालती ती कुस्ती. एक तुफानी कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे. चार झिरो स्कोर आहे. तीस सेकंदाची विश्रांती,
मॅट क्रमांक एक वर हरकत आलेली आहे.
विश्रांती दरम्यानचा चार झिरो.
बंकटजी यादव सर आणि नवनाथ धमाळ सर मॅट क्रमांक एक वर यायचंय. आणि रेड टू ब्ल्यू झिरो आले आले. मॅट क्रमांक एक वर हरकत आलेली आहे.
ओ रणवाद्य, रणांगणावर वाजवलं जाणार रणवाद्य, हलगी वाद्य.
सत्त्याण्णव किलो गादी विभाग सेमीफायनल पैलवान तयार राहा. सत्त्याण्णव किलो गादी विभाग सेमीफायनल
धमाल सर आणि
ही हलगी
पैलवान तयार राहायचा आहे.
पंकज यादव सर आपण मॅट क्रमांक एक वर या.
पैलवानांच्या अंगामध्ये एक ऊर्जा, एक चेतना आणायचं काम करते. हो,
माती विभागामध्ये कुस्ती चालू आहे आणि सकाळी
हॅलो दिनेश.
गुढीपाडव्याची रम्य अशी पहाट सूर्यदेव उगवला गेला आणि गेल्या दीड वर्षापेक्षा जास्त कालावधीमध्ये माझं कर्जत सुंदर, स्वच्छ आणि पर्यावरणपूरक व्हावं यासाठी अहर्निश ज्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे.
पिवळा टी शर्ट म्हणलं की महाराष्ट्र राज्यात नव्हे तर परदेशामध्ये सुद्धा एक सेल्फ आयडेंटिटी निर्माण करण्याचं
दादा क्वार्टर फाइनल के लिए
सत्त्याण्णव किलो
काम
पहलवान तैयार रहे.
सेमीफायनल गादी विभाग पहिली सेमीफायनल पहिलवान तयार आहे.
ज्यांनी केलेलं आहे ते सर्व सामाजिक संघटनेचे
छियासी किलो के पहलवान
Red point challenge
शिलेदार
quarter final के
won.
Mohan पाटील
लिए पहलवान तैयार
इथे आपण सर्व
लाल
रहे.
उपस्थित आहात.
Costume,
Blue point, blue point challenge won.
अखाड़ा क्रमांक दो
Sarang
स्वच्छतेचे दूत म्हणून तुमची
गादी विभाग
सोनटक्के मुंबई निळा कास्टूम.
रेडचा पहिला पाय
सर्वदूर ख्याती आणि कीर्ती
मॅट क्रमांक दोन वर.
बिरदेव बनसोडे
बाहेर गेलेला आहे.
पसरली गेलेली आहे.
सोलापुर लाल पट्टी, सागर चौगले वर्धा नीली पट्टी
आपणा सर्वांचं इथे हार्दिक हार्दिक स्वागत.
और उसी प्रकार चंद्रहार नरळे पुणे जिला
आदरणीय आमदार रोहितदादा पवार
ओके ओके
लाल पट्टी,
मित्रमंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
टू वन.
सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
कर्जत शहरामध्ये इतर बाबी ज्या सांगायच्या की तुम्ही कुठले तर कर्जतचे, मग कर्जतमध्ये काय आहे, कर्जतमध्ये हे आहे, कर्जतमध्ये ते आहे, पण आता एक वेगळी आयडेंटिटी निर्माण करण्याचं काम आपण सर्वांनी केलं.
चालू कुस्तीनंतर रोहित निर्वे सोलापूर जिल्हा आणि मुंताजीर सरनौबत धाराशिव आपण तयार राहाल.
आम्ही सर्वजण अभिमानाने सांगतो की होय, आम्ही कर्जतचे आहोत आणि सर्व सामाजिक संघटनेचे सर्व शिलेदार स्वच्छता दूत आमच्या गावचे शिलेदार आहेत हे अभिमानाने आम्ही सर्व ठिकाणी सांगतो आणि अभिमानाने मान उंचावली जाते, हृदयामध्ये छाती अभिमानाने भरून येते आणि सर्व सामाजिक संघटनेचे आपण सर्व शिलेदार हे कष्ट करत आहात. कौतुक करावं, धन्यवाद द्यावे तितके कमी आहेत.
चला सत्त्याण्णव किलो सेमीफायनल पहिली दोन्ही पैलवान या. मोहन पाटील कोल्हापूर लाल कास्टूम मध्ये या. सारंग सोनटक्के मुंबई उपनगर निळ्या कास्टूम मध्ये या.
वेळ विश्रांतीची वेळ सुरू झालेली आहे.
चला दोन्ही पैलवान.
विश्रांतीपर्यंत गुणांचं मूल्यांकन आहे वन वन.
गेल्या दीड
मोहन पाटील
जास्त कालावधीमध्ये
दोन्ही खेळाडूंना एक एक गुण आहे.
सारंग सोनटक्के मुंबई उपनगर पहिला पुकार.
स्वच्छ कर्जत, सुंदर कर्जत आणि पर्यावरण पूरक कर्जत म्हणून ज्यांनी एक व्रत अंगारलं आणि अहर्निश कर्जतकरांची सेवा बजावत असताना स्वच्छतेचे दूत म्हणून सर्वसामान्यांच्या हृदय सिंहासनावरती आपण विराजमान झाले.
मॅट क्रमांक एक वर पुढील कार्यक्रम पाठवून द्या.
आणि होय, हे सर्व सामाजिक संघटनेचे शिलेदार आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
दुसरी सेमीफायनल पण लगेच होईल कुस्ती झाल्यावर.
कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांच्या अथक परिश्रमामधून इथं होत असणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक
हा रोहित निटवे, मी निर्वे बोललो तो.
मोहन पाटील हातवर करा.
हार्दिक स्वागत. या मान्यवरांच्या सर्व सामाजिक शिलेदारांच्या शुभ हस्ते आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती
लाल कास्टूम मध्ये आलेला पैलवान सारंग सोनटक्के निळ्या कास्टूम मध्ये पैलवान.
परमेश्वर गाडे नागपूर शहर आणि हर्षवर्धन पाठारे कुस्ती सुरू आहे.
आखाडा पूजन अर्थात मैदानाचं पूजन करण्यात आलेलं आहे.
दोघांना एक एक गुण आहेत. विश्रांतीनंतर कुस्ती पुन्हा सुरू होत आहे. पुन्हा फाईट सुरू झालेली आहे आणि प्रत्येक जण जिंकण्यासाठी जीवाचं रान करीत आहे. सर्व प्रेक्षकांचं लक्ष मॅट क्रमांक एक वर आहे, कारण त्या ठिकाणी कुस्ती तशीच आहे. तुल्यबळ.
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये गौरव शिंदे सातारा विजयी.
बॅटवर पहिली सेमीफायनल सत्त्याण्णव किलो गादी विभाग एक तुफानी कुस्ती आली.
थांबा, स्क्रीन चालू द्या. फायनलला कोण पोचतंय सत्त्याण्णव किलो गादी विभागामध्ये याचा फैसला ही आपल्या सर्वांच्या समक्ष होणार आहे.
हॅलो, अतिशय अटी तटीची कुस्ती चालू आहे मॅट क्रमांक एक वरती.
सेमीफायनल. हो हो हो. आणि याच समयाला मैदानामध्ये एक प्रेक्षणीय कुस्ती आली. मला पाठीमागून आवाज येतोय, डबल उप उपमहाराष्ट्र केसरी आणि कुस्ती सोलापूर शहर आणि जिल्ह्याचे
हा जबर चालू आहे परमेश्वर गाडे आणि हर्षवर्धनची.
पैलवान भरतजी मेकाले साहेब.
गुणफलक आहे दोन एक.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे.
ज्याचा वा
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचं या कर्जत नगरीमध्ये गेल्या पाच दिवसापासून संपन्न होत आहे
बरोबर आहे.
हा दिमागदार सोहळा.
संयोजन नियोजन कसं असावं ते कर्जतला येऊन पाहावं.
या तालुक्याचे लाडके आमदार रोहितदादा पवार आणि त्यांची सर्व टीम
अहो हे सर्व नियोजन पाहत असताना सर्वांच्या बरोबरीनं
आणि या पंचांचा संच बंकर यादव सर, नवना ढमाळ सर यांच्या नेतृत्वाखाली
पडद्यामागचे जे कलावंत आहेत की जे अदृश्य हात हा महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा जल्लोष आणि यश प्राप्त व्हावं याकरता प्रयत्न करतायत.
ज्याचा वाण चांगला तो पैलवान.
ते बारामती अॅग्रो आणि कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेचे सर्व पाईप शिलेदार इथे परिश्रम घेत आहेत.
पसीना निकालने के बाद खाना खाने वाला पहलवान होता है. जिसको खाते खाते पसीना आता है वो हम लोग है. आणि अतिशय प्रेक्षणीय अशी मॅट क्रमांक एक वरती चालू असलेली कुस्ती.
बारामती अॅग्रो आणि कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेचे सर्व शिलेदार यांचंही कौतुक करावं तितकं थोडं आहे.
गुणांचा पाऊस होतोय. हा पुण्यश्लोक नगरीमध्ये ही कुस्ती स्पर्धा चालू आहे. संतांच्या विचारानं प्रेरित झालेली ही कर्जतची नगरी, ही महाराष्ट्राची माती, संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या
अनुभवी असे तज्ञ पंच कनसे सर.
बलाढ्य पैलवानाच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे. ही माती नीती जपते, नाती जपते, शेती जपते आणि मर्दुमकी आणि पुरुषार्थ जपते ही महाराष्ट्राची माती. आणि चल खेळ कुस्ती. आता सांगितलं, पसीना निकालने के बाद खाना खाने वाला पहलवान होता है. अरे जिसको खाते खाते पसीना आता है वो हम लोग है. पैलवान होणं एवढं सोपं नाही. दहा दहा वीस वीस वर्ष कसावं लागते, घासावं लागते, रोज लाल मातीचा घामानं चिखल करावा लागतोय, त्यावेळी साध्य होत असते. म्हणून असाध्य ते साध्य करण्याची किमया पैलवानाकडे असते. असे पैलवान इथं या कर्जत नगरीमध्ये लढतायत, आपली ताकद आजमावतायत. अपयशाचं डंक बसल्याशिवाय यशाचं पंख फुटत नसतात.
वॉर्निंग. मॅट क्रमांक दोन वर शून्य एक चा स्कोर आहे. वेळेचं बंधन आहे पैलवान, मैदानी कुस्ती नाही अंदाज घ्यायला.
वा,
बघता बघता अडीच मिनिट संपली.
छियासी किलो के पहलवान क्वार्टर फाइनल बिरदेव बंसोड़े सोलापुर लाल पट्टी, सागर चौगुले वर्धा नीली पट्टी।
दुहेरी पट काढून
चलिए पहलवान, क्वार्टर फाइनल के लिए छियासी किलो अखाड़ा क्रमांक दो माती विभाग,
मॅट
बिरदेव बंसोड़े सोलापुर लाल पट्टी, सागर क्वार्टर फाइनल के लिए अखाड़ा क्रमांक दो माती विभाग। चलिए पहलवान।
डॉक्टर आकार डॉक्टर मॅट क्रमांक
टाइमपास करू नका पेलवान.
और उसी प्रकार
एक, डॉक्टर मॅट क्रमांक एक वरती जायचे.
चंद्रहार नरवणे पुणे जिल्हा लाल पट्टी,
मेडिकल टीम मॅट क्रमांक एक वरती.
सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार रहे
शून्य एक. मॅट क्रमांक दोन वर शून्य
डॉक्टर आलेले आहेत,
क्वार्टर फाइनल के राउंड।
एक चा स्कोर आहे.
मेडिकल टीम आलेली आहे.
सत्त्याण्णव किलो सेमी फायनलची कुस्ती चालू आहे. त्यानंतर दुसरी सेमी फायनल होईल आणि त्यानंतर रिपॅचेस सत्त्याण्णव किलोच्या. पैलवान तयार व्हायचा आहे.
तू मध्ये उभा राहा.
चला पैलवान,
क्रमांक एक वर पुकार देतोय तिसऱ्या राऊंड साठी पृथ्वीराज वन वे अहिल्यानगर लालपीत, वाशिम
चलिए बिरदेव का बंसोड़े सोलापुर लाल पट्टी,
चला पैलवान.
निळपीत,
सागर चौगुले वर्धा नीली पट्टी,
कौतुक ढापळे कोल्हापूर जिल्हा लालपीत, गौरव शिंदे सातारा निळेपीत तयार राहायचा आहे. चला Prithviraj one way Ahilyanagar first call, Bharat Chavan Washim
बचेंगे तो और भी लढेंगे,
सागर Chougule,
first call.
असे लढवय्ये पेलवान मॅट क्रमांक एक वर लढतायत. आणि कुस्तीतून
सागर चौगुले वर्धा नीली पट्टी।
पळ काढणं एवढं काय सोपं नाही. आणि कॉशन पॉइंट.
आणि निर्धारित वेळ संपलेली आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गुणांचं मूल्यांकन करून पंचांचा निर्णय निळ्या कास्टूम घातलेले हर्षवर्धन पाठारे अहिल्यानगर यजमान संघाचा खेळाडू टाळ्या.
पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लाल फीत फर्स्ट कॉल आणि भरत चव्हाण वाशिम निळेपेठ फर्स्ट कॉल.